लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
माजी आदिवासी विकास मंत्री मधुकर पिचड यांची प्रकृती चिंताजनक असल्यानं राष्ट्रवादीचे नेते मंत्री chhgan bhujbal यांनी आज पिचड यांची रुग्णालयात जाऊन भेट घेतली आहे. नाशिकच्या Mumbai नाका येथील असलेल्या नाईन पल्स हॉस्पिटलमध्ये पिचड यांच्यावर सध्या उपचार सुरू आहे. गेल्या पंचेचाळीस दिवसांपासून पिचड यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती आज अचानक खालावल्यानं त्यांच्या भेटीसाठी मंत्री chhgan bhujbal रुग्णालयात गेलेले होते. पिचड यांच्यावर डायलिसिस उपचार सध्या सुरू असून त्यांची प्रकृती नाजूक असल्याचं भुजबळांनी सांगितलं. मात्र रुग्णालयातील डॉक्टर त्यांच्या प्रकृती सुधारण्यासाठी प्रयत्न करतायत. त्यांच्या प्रयत्नांना यश मिळो अशी प्रार्थना आपण ईश्वराकडे करतो आहे, असंही भुजबळ यांनी यावेळी म्हटलेलं आहे. यावेळी chhgan bhujbal यांनी रुग्णालयात उपचार घेत असलेल्या मधुकर पिचड यांना आवाज देऊन त्यांची विचारपूस केलेली आहे.
भुजबळ साहेब आले भेटायला. इकडं बघा, डोळे उघडा उघडा. भुजबळ साहेब आले. उठा दादा, भुजबळ साहेब आले. उघडा डोळे, उघडा, बघा, उघडा उघडा डोळे. हा, हात हात करा त्यांना.
पिचड साहेब,
हा,
पिचड साहेब, भुजबळ बोलतोय.
बरं वाटतंय का ते विचारतं ते. हात करा. हम्म.
बरं वाटतं का पिचड साहेब? भुजबळ बोलतो. बरं आहे? वा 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 वा. होय, बरं वाटतं.
संजय परमार, nashik news, Nashik.